पाचोरा शहराची मध्यवर्ती नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यासाठी आधी असं होतं की बा महायुती एकत्र होणार आहे, पण ते नेहमीप्रमाणे एक फॉर्म्युला असतो पॅटर्न की लोकसभेला यांनी महायुतीच्या नावाने मतदान घेतलं, लोकसभेला घेतल्यानंतर त्यांनी याच विधानसभेला महायुतीच्या नावाने मतदान घेतलं आणि आताच दोन वेगवेगळ्या एकमेकांचे कपडे फाडण्याचं त्यांनी सुरू केलं आहे. जसं आपण सांगितलं की बा लोकांना वेडं बनवायचं, त्यांना फक्त द्यायचं काहीच नाही आहे, फक्त वेडं बनवायचं आहे आणि आम्हाला मतदान रूपी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, अशा पद्धतीने वल्गना करण्याचं काम त्यांचं आहे. त्यांनी सांगितलं की जे जे आंदोलन आम्ही का परवा दिवशी जे आंदोलन केलं महाविकास आघाडीच्या माध्यमातून, त्या आंदोलनाचा मुद्दाच तो होता की जिरायत तुम्ही दिलं तालुक्यामध्ये, तर ही एक चूक झालेली आहे की तुम्ही बागायत लोकांना का मान्य करतात आणि अनेक ठिकाणी पंचनामे करण्यामध्ये भेदभाव का झाला. ही भेदभाव त्यांनी लगेच पत्र काढलं. या पत्र काढल्यानंतर त्या भाजपच्या मेळाव्यामध्ये त्याचा उहापोह केला त्यांनी, म्हणजे मला ते आश्चर्य वाटलं. म्हणून हा जो जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीचाच आवाज आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा अद्याप तो उमेदवार का येत नाही, तर आम्ही जे नगरसेवकचे उमेदवार जे काही जाहीर आम्ही संभाळ करत होतो तर त्यांच्या घरी जाताय तुम्ही. अरे तुम्ही 25-25 वर्षापूर्वी तुमच्याकडे घरात सत्ता आहे, कोणाच्या घरात 40 वर्षापासून सत्ता आहे आणि तुम्हाला आमच्या लोकांची काय गरज पडलेली आहे? आम्ही उमेदवार जाहीर केला का त्याच्या घरी संध्याकाळी निरोप जाता लगेच की तुला आम्ही 25 देतो, आम्ही 25 लाख देतो, 15 लाख देतो, आमच्याकडे उभा राहा. जर तुम्ही काय एवढे मोठे तुम्ही सम्राट आहात, तुम्ही जे एवढे सम्राट आहात, तेवढे मोठे तुम्ही जर वल्गना करतात, मग या ठिकाणी तुम्ही असं का करतायत? महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार येतील, महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष उमेदवार येईल, कारण की आज नगराध्यक्ष जाहीर केला की त्याच्या घरी जाऊन ते हे करतील की भाऊ आज तू आम्ही तू कुठे ऍडजस्ट करतो. यांचे मुलं एकमेकाच्या विरुद्ध उभरत आहेत का? माझं आव्हान यांना, जर एक खरोखर जनतेच्या यांची लढाई असेल तर यांनी एकमेकाच्या परिवाराच्या विरोधात 25 वर्षापासून एकमेकाच्या विरोधात फक्त नगराध्यक्ष उमेदवार आहे म्हणून, पण नगरसेवकला यांच्या विरोधात एकमेकाच्या विरोधात का उभं राहत नाही, का कार्यकर्त्यांचे बळी देत आहेत? हा सगळा विषय आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकी रणधुमाळीमध्ये घेऊ आणि म्हणून ही मूठ जी आहे आमची जी ताकद आहे, हा आम्ही जनतेचा आवाज आहे. माझं नागरिकांना आव्हान आहे, तळमळीचं आव्हान आहे की काँग्रेस असेल, उबाठा असेल, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, मनसे आमच्या बरोबर आहे आणि हे सगळे पक्ष मिळून आम्ही एक मोठ तयार करतो आहे आणि ही जी ताकद आहे हा जनतेचा आवाज आहे. आम्ही जनतेच्या आशीर्वादाने, जनतेच्या भरोशावर आणि जनतेसाठीच निवडणूक लढतो आहोत. आम्ही एकमेकांचे कपडे, यांचे कपडे नंतर रणधुमाळीचे मुद्दे येतीलच समोर, म्हणून आमच्या पाठीशी नागरिकांनी उभे राहावं असं मी जाहीर आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे.